काय मग टीचरला आवडला का आमचा शिवाजी ज्यांनी किमान पाच किल्ले बघितले असतील त्यांनाच शिवाजी महाराजांचा रोल मिळणार आहे परवा फायनल ऑडिशन आहे आता इतक्या कमी वेळात पाच किल्ले मला शिवाजी महाराज व्हायचं होतं तुला खरच छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय ना हो पण कसा बघ तुझी माता जिजाऊ काय करते जिजाओ ये। हाँ ते हात जिजाऊचा घेऊन हाती हा कुष्टल रोड किती छान बनवलाय ना हो ना वेद तुला माहितीये का लवकरच हा पूर्ण मुंबईला जोडणार आहे पाऊल पाऊल केवढा मोठा ब्रिज आहे मोठा अरे हा भारतातला सगळ्यात मोठा ब्रिज आहे आणि तुला माहितीये या रस्त्यामुळे आपले दोन तास वाचणार आहेत तुला तानाजीची गोष्ट माहिती आहे का हो माहितीये तो का तिकडे चला महाराज नंतर शाळेत पण जायचंय रायगडच्या आधी राजगड हीच महाराजांची राजधानी होती हो ना किती उंच निष्ठ पहिला किल्ला काय माहिती आहे मला जय भवानी टोल ना का नाही महाराज हा टोल सुद्धा फ्री झालाय आता सगळ्यांसाठी पुरंदरचा तह आम्हाला शाळेत शिकवलाय हो ना तुला माहिती संभाजी महाराजांचा जन्म सुद्धा पुरंदरच्या किल्ल्यावर झालाय म्हणजे शिवाजींचा छावा येस आपण लवकर जाऊ ना परत डोंट वरी एक्सप्रेस वे मुळे अजिबात उशीर होणार नाही आणि हा आहे शिवनेरीचा किल्ला अग हो आई माहिती आहे मला इथेच तर महाराजांचा जन्म झाला आहे सिंधखेड राजा मग आपण तिकडे एका दिवसात जाऊन येऊ शकतो का समृद्धी हायवे चल। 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 महाराज उठा घर आलं वामा साहेब वेळेत पोचवलात जगदंबा सगळं किती जवळ झालंय या रस्त्यांमुळे प्रगतीने जवळ केल्या आहेत महाराष्ट्राच्या दिशा आता आपणच ठरवूया मतदानाची दिशा माझं मत विकसित महाराष्ट्रासाठी वीस नोव्हेंबर विसरू नका